मित्रांनो नमस्कार, Dr more share market या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत. मित्रांनो, आपण जो काही पैसा कमवतो त्या पैशाचं योग्य ते विल्हेवाट लावणं आणि त्याचे काही उत्पन्नाचे जे काही पद्धती असतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पूर्णपणे पैशाचे नियोजन करण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी भरपूर काही एक महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे आपला व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघत चला. नवीन आलेल्या लोकांनी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करत चला, म्हणजे व्हिडिओ मी बनवत आहे ते सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आपण आपल्या रेग्युलर दैनंदिन जीवनामध्ये पूर्णपणे प्रत्येकजण पैसा कमवण्यासाठी धडपड करत असतो. मग एक पैशाचं जे काही आपण उत्पन्न करतो त्या उत्पन्नाचा एक महत्त्वाचा मित्रांनो दोन भाग पडतात. एक म्हणजे activeincome आणि दुसरा म्हणजे passive income. Active income म्हणजे काय की सक्रिय उत्पन्न आणि passive income म्हणजे एक निष्क्रिय उत्पन्न. आता हा शब्द तुम्हाला मित्रांनो मराठी माणसाला नवीन वाटेल, परंतु महत्त्वाचं जे काय आपण पैसा कमवतो प्रत्येक येणारा पैसा या दोन गोष्टीमध्ये डिवाइड केला जातो मित्रांनो. मग activeincome म्हणजे काय, म्हणजे एक सक्रिय उत्पन्न म्हणजे काय? तर मित्रांनो, जो पैसा तुम्ही एखादा वेळ म्हणजे जो पैसा तुम्ही वेळ देऊन कमवता त्या पैशाला activeincome असे म्हणतात. म्हणजे तुम्ही जो पैसा कमवण्यासाठी तुम्ही स्वतःचा वेळ देतात किंवा स्वतः पूर्णपणे वेळ देऊन त्या वेळेचा मोबदला म्हणून जो काही पैसा तुम्हाला येतो त्या त्या पैशाला तुमचं activeincome असे म्हणतात. म्हणजे उदाहरणार्थ मित्रांनो, आपण जॉब करतो किंवा आपण एखादा डॉक्टर आहेत किंवा तुम्ही वकील आहेत किंवा तुम्ही इंजिनियर आहेत, ओके, किंवा म्हणजे बघायला गेलं तर तुम्ही जो काही पूर्णपणे तुमचा जो काही रेग्युलर कामधंदा करतात आणि त्याच्यातून जो काही तुम्हाला पैसा येतो तो activeincome मधून येतो. आणि तो activeincome जो आहे ते प्रत्येकासाठी एक रेग्युलर दैनंदिन जीवनामध्ये बऱ्यापैकी करत असतात. परंतु एक आपण जर श्रीमंत लोकांचं जर बघितलं तर त्यांना एक मल्टिपल इन्कम सोर्स असतात. मग त्यांचं काय आपल्या माणसापेक्षा त्यांचं एक वेगळं काय असतं मित्रांनो, एक passive income जो आहे तो श्रीमंत लोकांचा जास्त असतो. मग एक passive income म्हणजे काय की जो इन्कम तुम्ही तुमचा एक वन टाईम थोडं बहुत मेहनत करतात आणि एक वन टाईम एकदा मेहनत करून कंटिन्यू एक पैसा घेत राहतात किंवा एकदा पैशाची गुंतवणूक करून त्याचा मोबदला कायम घेत राहतात, त्याला एक passive income असे म्हणतात, म्हणजे निष्क्रिय इन्कम. एक ह्याच्यात काय येतं मित्रांनो, उदाहरणार्थ एक पूर्णपणे तुम्ही एखादी समजा एखादा गुंठा घेतलाय किंवा त्याच्यात बांधकाम केलंय, घर बांधले, घर भाड्याने दिलंय. एकदा जर घर बांधून इन्व्हेस्टमेंट केली, भाड्याने दिलं तर त्याचं घराचं उत्पन्न ही कायम तुमच्यासाठी चालू राहणार आहे. किंवा तुम्ही तुमच्या बँकेमध्ये FD केली तर FDचं व्याज कंटिन्यू तुम्ही कायम व्याज म्हणजे व्याजाचा एक फायदा घेत राहणार आहात. किंवा मग एक SIP, आपण स्टॉक मार्केटमध्ये SIP करतो, मग ती SIP जर तुम्ही हळूहळू जर केली तर SIPची व्हॅल्युएशन तुमची वाढत जाणार. किंवा तुम्ही जर एखाद्या इन्व्हेस्टमेंट केली कंपनीमध्ये डायरेक्ट इक्विटी तर ती तुमची इन्व्हेस्टमेंट हळूहळू वाढत जाणार. मग ही जी इन्व्हेस्टमेंट आहे ही एक पॅसिव्ह इन्कममध्ये येते. मग मित्रांनो, जे काही इन्कमचे हे दोन प्रकार आहेत त्याच्यामधला दोन्हीतला एक सगळ्यात म्हणजे महत्त्वाचे दोन्हीतले एक फरक आपण समजून घेतले पाहिजेत. मग आपण एक स्टॉक मार्केटचा व्हिडिओ बनवतोय. मग एक स्टॉक मार्केटमध्ये मित्रांनो एक activeincome आणि passive income आपण आत्ताच बघितलं. passive income म्हणजे काय, जो इन्कम आपल्याला एक घर बसला येतो, म्हणजे आपण झोपीत जरी असलं तरी आपल्याला तो पैसा येत राहतो. म्हणजे आपण म्हणतो पैशाला कामाला लावायचं, आपण पैशासाठी काम करणं म्हणजे activeincome आणि आपण पैशाला कामाला लावणं म्हणजे passive income. मग एक शेअर मार्केटमध्ये बघायला जर गेलं तर आपण एक ट्रेडिंग करतो. त्याच्यात दोन गोष्टी असतात, ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट. मग एक ट्रेडिंग आपण करतो म्हणजे तो एक आपला activeincome आहे, कारण की एक ट्रेडर म्हणून आपल्याला स्क्रीन समोर बसावं लागतं, आपल्याला तिथं वेळ द्यावा लागतो आणि दिवसाचा जो काही उलाढाल करतो आपण शेअर्सची, त्याच्यातनं आपल्याला एक त्याच्यातनं आपल्याला बेनिफिट मिळतो. मग तो ट्रेडिंग हा एक activeincome झाला मित्रांनो. आणि त्याच्यात दुसरा एक इन्व्हेस्टमेंट जास्त आहे, म्हणजे आपण डायरेक्ट एखाद्या कंपनीचे शेअर्स घेतो किंवा आपण डायरेक्ट म्युच्युअल फंड खरेदी करून ठेवतो, तो झाला passive income. मग या दोन गोष्टी आपल्याला पैसा कमवण्यासाठी महत्त्वाच्या तर आहेतच, परंतु आपल्याला जर एक श्रीमंत व्हायचं असेल आणि आपल्याला जर आपलं स्वतःचं जर एक आर्थिक भविष्य आपल्याला जर उज्ज्वल करायचं असेल तर आपल्याला एक दोन्ही गोष्टीचा बॅलन्स करून चाललं पाहिजे. मग सुरुवातीला आपण एक मराठी माणूस म्हणून सुरुवातीला आपलं पूर्ण असं बॅकग्राऊंड जर नसेल, आपण आपल्या आपल्या ह्याच्यात कुठेतरी गरीब आणि मध्यमवर्गीय लोक भरपूर आहेत मित्रांनो. मग त्याच्यासाठी एक माझं असं एक सजेशन राहील की तुमचा जो काही activeincome आहे तो activeincome continue चालू ठेवा आणि त्या activeincome चालू ठेवत ठेवत तुम्ही थोडा थोडा passive income create करायचा प्रयत्न करा. म्हणजे काय, किंवा समजा एक तुम्ही जर जॉब करत असतात किंवा तुम्ही डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत किंवा तुम्ही एक स्वतः थोडं बहुत ट्रेडिंग करतात, तर त्याच्यातून जे काही उत्पन्न येणार आहे ते उत्पन्नाचे थोडे बहुत गुंतवणूक करा. तुम्ही चांगल्या ठिकाणी गुंतवणूक करा, चांगले शेअर्स घ्या, चांगला म्युच्युअल फंड घ्या किंवा थोडं बहुत रिअल इस्टेट म्हणजे तुम्हाला गुंठा किंवा जमीन अशामध्ये गुंतवणूक करून ठेवा, कारण की ती इन्व्हेस्टमेंट ही तुम्हाला लॉंग टर्ममध्ये कुठेतरी एक प्रॉपर्टी क्रिएट करून देणार आहे. त्यामुळं या दोन्ही गोष्टी हळूहळू तुमच्या पूर्णपणे लक्षात येणं गरजेचं आहे मित्रांनो. आपल्याला जर आपलं आर्थिक भविष्य जर सुधारायचं असेल आणि आपलं आर्थिक भविष्य पूर्णपणे उज्ज्वल करायचं असेल तर आपल्याला passive income गरजेचं आहे. आज जे काही श्रीमंत माणसं आहेत जवळजवळ 100% श्रीमंत लोकांचा passive income असतो, म्हणजे त्यांच्या मागे भरपूर प्रॉपर्टी असतात, त्या प्रॉपर्टीमुळे त्यांचं कुठेतरी त्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन वाढत जात असते, त्याच्यामुळे त्या लोकांना कुठेतरी फ्रीडम असतो, ते माणसं रिलॅक्स राहतात पूर्णपणे एकदम, म्हणजे म्हणजे सगळ्या गोष्टी कुठेतरी एक त्यांना जास्त फ्रीडम असतो. परंतु आपण जर आपल्याकडे जर passive income नसेल, आपल्याकडे जर passive income नसेल तर आपण पूर्णपणे त्या ॲक्टिव्ह इन्कमसाठीच आपला स्वतःचा वेळ, आपली स्वतःची एनर्जी वाया घालवत राहतो आणि आपण जे काही 10-5 रुपये कमवतो ते 10-5 रुपये आपल्याला रेग्युलर दैनंदिन जीवनात खर्चून जातात आणि आपण थोडी बहुत मागे सेविंगही करू शकत नाही आणि इन्व्हेस्टमेंटही करू शकत नाही. त्याच्यामुळे आपला मराठी माणूस कुठेतरी गरीबच्या गरीब राहतो. मग आपल्याला एक गरिबीतून जर श्रीमंतीकडे वाटचाल करायची असेल तर थोडी बहुत गुंतवणूक करणं गरजेचं आहे. थोडी बहुत बऱ्यापैकी तुमचं रेग्युलर दैनंदिन जीवनातून तुम्ही जो काही उत्पन्न कमवतात त्या उत्पन्नाचा एक 20, 25, 30% जो काही हिस्सा आहे तो हिस्साची हळूहळू इन्व्हेस्टमेंट करायला चालू करा. तसं म्हणतात की थेंबे थेंबे तळे साचे, त्याप्रमाणे तुम्ही हळूहळू जर इन्व्हेस्टमेंट करत राहिलात तर ती एक दिवस हळूहळू वाढत वाढत बऱ्यापैकी एक तुमची कुठेतरी मागे प्रॉपर्टी तयार होऊ शकते की जी प्रॉपर्टी तुम्हाला तुम्ही झोपेत असतानाही कुठेतरी म्हणजे पैसा कमवून देऊ शकते. एवढंच मित्रांनो या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मित्रांना, मराठी माणसाला शेअर करा, म्हणजे त्यांनाही कुठेतरी या सगळ्या गोष्टी जे काही पैशा पाण्याचं सायन्स आहे ते बऱ्यापैकी समजायला लागेल. धन्यवाद.